असे हा बेकार कामगार लोक आहेत तिकडचे, सगळे यांच्या हातात द्या. इकडचं झालंय प्लास्टर करून सगळं. तर असा मस्त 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 मस्त. सरक ये. गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर सकाळ सकाळ मस्त थंड थंड वातावरण आहे आणि आज वातावरण थंड असल्यामुळे ना आज विचार केला आहे की मस्त असं गाजरचा हलवा बनवूया, कारण कालच त्यांनी गाजर आणलेले आहेत आणि मुलांना पण खूप दिवस झाले खायचं आहे. तर मग आज सकाळीच गाजरचा हलवा करायचा विचार केला आहे. आणि मी इथे कोरी चहा घेते, कारण दुधाची चहा मी एक महिना झाला सोडून दिले. आणि <clears throat> कारण काय प्रॉब्लेम होता ना, ॲसिडिटी वाढत होती माझी दुधाच्या चहाने, मग त्याच्यामुळे मी सोडून दिलं. एक महिना झाला कोरी चहा घेते. आता इकडे मी आपली चवळीची भाजी निवडायला घेतली आणि ह्यांना सांगितलं तुम्ही गाजर किसून ठेवा, म्हणजे पटपट करता येईल. हां, आणि मला म्हणतात सदियों से मैं गाजर ही घीस रहा हूँ. मजा आहे त्यांची. आणि मग नंतर गाजरचा हलवा बनवायला घेतला इकडे. तर इकडे ना हा खवा ना मी घरातच बनवला, रात्री बनवूनच ठेवला होता. माझ्याकडे मिल्क पावडर होतं आणि मग त्यातूनच मी खवा बनवून घेतला, कारण गावाकडे माहिती आहे ना हे सगळ्या गोष्टी मिळत नाहीत. मग आपला देसी जुगाड घरातूनच करून ठेवायचं. मग असं मी व्हिडिओ शूट नाही केला पूर्ण म्हणजे बनवताना, कारण ते बनवायच्या नादात ना विसरून गेले मी. नेक्स्ट टाईम ज्यावेळी बनवेल ना त्यावेळेस मी शूट करेन. तर असा मस्त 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 <laughs> मस्तपैकी सकाळ सकाळ गरम गरम गाजरचा हलवा.
गरम आहे रे, मरशील हे बघ.
<laughs> ह्याला बघा एकदम गरम गरम.
चांगला आहे.
संडे असला ना, म्हणजे सुट्टी असली ना की ह्याला दोघांना पण मस्त कामाला लावून टाकते. तिकडून तिथं ना सीताफळचं झाड आहे इथं, तिकडून सगळे फांदी तोडून ह्या लोकांना लाकडी तोडून ठेवायला सांगितलंय. काय करतोय बाबू? हा,
चुल्यासाठी लाकडी करतो. आता थोडं सुकल्यानंतर मग हे थोडं वल्ल आहे.
हाताला लावून घेऊ नको बाबा, हळू काप.
हे बघा, हे आमचे
सांग ना पोरगे.
बिनपगारी फुल अधिकारी. कसे आहेत घरातले कामगार लोक?
रेती सुकवायला
<laughs> रेती कसं काढायचं, ते कसं पूर्ण हे करायचं, ते दोघांना शिकवत होते ना पप्पा?
नाही शिकवत.
है ना रे बाबू?
हे त्याच्यात चांगलं सुकू द्या.
ते खालतो.
बास झाला आता, कशाला काढतो अजून काढतो?
इकडे पूर्ण जमा करून ठेवलंय.
तेच पाहिजे.
पातळ असलं तर सुकणार.
चला करा करा, पटापट काम करा. करा रे, का उभं राहिलेत?
नाही झाला आता.
पगार भेटणार नाही बघ, पूर्ण कट करून मिळेल.
कोणता भेटतो?
<laughs> चलो.
जेवण नाही भेटणार.
हा बरोबर, जेवण नाही भेटणार, पैसा नाही, जेवण नाही भेटणार बघा.
काम केलं तर.
काम केलं तरच जेवण मिळणार, ना तर नाही मिळणार.
पप्पाची
कामगार लोक येत नाही बिचारे, माझे पोरं काम करतात रे बाबा.
बरोबर.
बघा चड्डी उलटा घातलाय आमच्या सोनाने,
मागा नाडा बांधणार आहे चड्डीचा.
नाडा मागं बांधलाय.
विसरून गे.
<laughs>
टका व्हायरल.
इसका चड्डी पहनने का ना, चड्डी पहनने का तरीका.
उलटा चड्डी वाले, उलटा नाडा, मागे नाडा असतो का रे?
त्या पूछ येते पूछ.
हा शेपूट आलाय माग.
गलतीतून घातला.
हा चला चला.
टाकापाचा स्टाईल, टाकापाचा स्टाईल आहे ती चड्डी का.
हा हा रे, तुझा स्टाईल आहे.
नाही.
चलो करो करो, पटापट करो काम.
आला आतमध्ये बघ. जा असं जा. हो.
हे बघा, हा तिकडं आमच्या जुन्या घरावर पहिला असायचा. आता जेव्हापासून हे नवीन घर बांधकाम चालू केलंय, हा इकडे येऊन झोपतो. म्हणजे पहिलाच जागा त्यांनी फिक्स केलाय की इकडं झोपणार मी.
रखवाला.
हां रखवाला बघा, पहिला तिकडं असायचा, आता इथं आहे.
मालिक आमच्या अगोदर तो पोचतो.
आमच्या अगोदर हा पोचला इथं, आम्ही यायच्या अगोदरच. हे बघा एवढं जमा केलंय, सगळं यांच्या हातात द्यायच्या.
विटा काढलाय बघ दोन्ही दरवाजाचा उंबारा.
मी काढलाय.
कोणता इकडचा?
मी काढलाय.
असे हा बेकार कामगार लोक आहेत तिकडचे, सगळे यांच्या हातात द्या. इकडचं झालंय प्लास्टर करून सगळं.
इकडे TV ठेवायला केलेलं आहे. अजून भरपूर काम आहे. बघा. इकडचं अर्धच झालं आहे, हेवाला भिंत झालं आहे. इकडे डबे ठेवायला रॅक केला आहे, तिथे पण डबे ठेवायला. इथं किचन येणार, इथं देवघर येणार. अर्धं काम केलं आहे, अर्धं इकडचं पूर्ण भिंत झालं आहे, हे वाला असं वरपर्यंत इकडचं झालं आहे. इथलं अर्धं नाही, इकडचं पण पूर्ण झालं आहे. इथे देवघरासाठी आतमध्ये रॅक केला आहे, काय पण सामान वगैरे ठेवायला. इथलं एक राहिला आहे, हा एक भिंत राहिला आहे. तिथे काल एक खिडकी बसवली, ही एक खिडकी बसवली, दोन खिडकी काल बसवली. तर एवढं असं काम राहिलेलं आहे, बघू कधी होतंय. अर्ध तर आमच्या घरातलेच करतात आहे.
असंच राहायचं.
चुकला पप्पा, असं करू, असं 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 केलं.
अजून सुकू दे जरा. एक तास भर. असंच करत करत एवढा रेती दिलाय. दोन रूमचं.
ओ साहेब,
चला, हे सगळं उचला, गमेला पावडा बिवडा आतमध्ये ठेव.
चलो
तर टाकतील तिथं.
सगळं ठेवा उचलून आतमध्ये.
चल, त्या गमेला तोडले तो, हे बघ.
पप्पा आता शिकवा ना. आम्ही नाही.
कोणी
कामगार अजून कोण?
पैसे कट करून द्यायचे त्यांना, काय हे केलं तर.
अजून एक हे बुलवाला गमेला कुठं आहे रे?
हा, ब्लू नाही, ग्रीन.
आता आहे ना एक.
तिकडे कपडे धुवून सुकवलेले आहेत. तर असं आहे.
अजून एक आहे.
इथून असं नंतर, आता सध्या नाही, नंतर करणार, कंपाऊंड पूर्ण बनवणार इथून असं
मी
कशाला मारतो, जाऊ दे ना आता.
एवढा.
तेच सांगितलं, आतमध्येच असेल ते, कुठं बाहेर असेल.
ते हे
काय करतोय सोनू?
दादा एक वेळेस आला होता मग काय?
वा,
वरती कर.
खाली कर.
जरा असं वरती करायचं.
गिअरच टाकला
खालती दाब. अजून
तुला, न्यूट्रल टाकायला नाही.
ह्याला बाईक शिकवत आहे ह्याचे पप्पा.
असंच आता माझी बाईक फक्त मला शिकून द्या, मग मीच चालवतो. रोडवर करायला पप्पा एकदा. पप्पाचा पाय तिथं काठामध्ये तारमध्येच फसून गेलेला.
हा माहिती माहिती मग.
करायला लागले पप्पा, चप्पल सुटून गेलं तिथं.
हा. अरे लय बुट्ट्या क्लास गिअर आहे मम्मा.
या ना. थांब.
थांब जरा, मार नको तर.
मारतो. क्लच पकडला, अजून गिअर मध्ये टाकून सोडून टाक.
न्यूट्रल कर पहिला. आता ठीक ना.
इकडे पण आमचे रिलेटिव्ह राहतात, तिथे पण राहतात. हे सगळे दोघं जण येणार आहेत 20 तारखेला, कारण
गिअर टाकू.
देवदेव करायचं आहे. तर मग हे लोक पण येणार आहेत.
क्लच पकड पहिला. हा, आणि हे पाय ठेवायचा खाली.
हे दोन्ही पण माझ्या दिराचं घर आहे, हे पण दिराचं घर आहे, ते पण दिराचंच घर आहे.
ॲक्सिलेटर एवढा नाही करायचा.
क्लच सोड जरा असं,
हे सगळं क्लीन करावं लागेल. हे दिसतंय ना जेवढं सगळं सगळं क्लीन करावं लागेल एवढं पूर्ण.
अरे असं लाईट करायचं.
तसंच करला पाहिजे.
आले हे लोक फिरून. अरे वा, सोनू चालवतोय.
पकड आणि
आता मी कुठेपर्यंत जाऊन आले रे? इथंच फक्त
फुल के पता नाही
मस्जिद पर्यंत गेले.
दाबून जात आहे गिअर.
पप्पांनी एक मिनिट
ऍक्सिलेटर सोडून टाकतो करता
हा सरक ये.
तिथून येणार असं त्या वरती चढायच नाही होत होता रोड वर जायला.
काय करतो ते बघायचं पहिला. मला काय ठेव ना पाय तिथं. 11 11 जा घेऊन जा. फिली बघ कसा मस्त पिली.
<laughs>
ए, आता बंद करायचं जरा.
त्यालाच परत आणतो त्या आजारी माणसाला.
कशाला तो पाजला ना त्याला मग नाही असं पण पिणार नाही तो.
तो पिला नाही बरोबर सांडला. त्याची ही कसं पिली बघ.
हा मग ते तिला आजार नाहीये, जो आजारी आहे तो कसा पिणार?
असं असतं.
मग काय, तू ये रे. अरे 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 अरे.
हळूच आरामशीर पकडा त्यांना, घाबरू नका. हा पकड दुसऱ्या, हे जे भेटेल ते पकड.
एका कोंबड्यांमुळे ना सगळ्यांनाच आजार येतो, त्यामुळे मग सगळ्याच कोंबड्यांना औषध पाजत आहेत हे लोक. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. बाय.